बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू. टिंबटिंबराव दिसतात साधे पण आहेत खूप चालू. घरात होती देवळी, देवळीत होती खारी, खारीला लागला बुरा, टिंबटिंबराव आहेत कोहिनूर हिरा. महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण. टिंबटिंबरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून. रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून.
हळदी कुंकवाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून, हळदी कुंकवाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून. टिंबटिंबरावांचं नाव घेते अक्षदा पडल्या म्हणून.
राम बसले राज्यावर सीता बसली अंकावर, राम बसले राज्यावर सीता बसली अंकावर. टिंबटिंबरावांचे तेज माझ्या कुंकवावर. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज, संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. रावांचे आणि माझे झाले लव्ह मॅरेज. चंद्र सूर्याच्या साक्षीने घेतली सात जन्मीची साथ, चंद्र सूर्याच्या साक्षीने घेतली सात जन्मीची साथ. राव माझ्या जीवनाचा अनमोल ठेवा आहे खास. चोहीकडे लावल्या चार समयामध्ये पसरले आसन, चोहीकडे लावल्या चार समयामध्ये पसरले आसन. राव बसले पूजेला लक्ष्मी झाली प्रसन्न. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. रावांचं नाव घेते सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा. चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात. राव आयुष्यभर ठेवा असाच हातामध्ये हात. रातराणीच्या सुगंधाने मन झाले मोहित, रातराणीच्या सुगंधाने मन झाले मोहित. रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यांसहित. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. रावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण.